नमस्कार, मी अनिल उबदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आज सर्वांच्या दृष्टीतून एक अत्यंत महत्त्वाचा विषय जो अर्थात महाराष्ट्र सरकारने पण घेतलेला तो निर्णय आहे आणि तो स्तुतीदायक आहे असे म्हटलं तर योग्य वाटेल असे माझ्या दृष्टीने मला वाटते. अर्थात हा निर्णय सर्वांनाच बरोबरचा वाटेल. चला जाऊया त्या निर्णयाकडे. नुकताच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासकीय कार्यालयातील जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना ओळखपत्र अनिर्वाय म्हणजे सक्तीचे आहे. ओळखपत्र हे आपल्या गळ्यामध्ये घालणे किंवा दर्शनी ठिकाणी पॉकेटला वगैरे ते लावणे क्रमप्राप्त ठरणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. यामुळे एक चांगला पायंडा निर्माण होऊ शकतो. कारण का सध्या जी शासकीय कार्यालय आहेत त्या शासकीय कार्यालयामध्ये कर्मचारी नेमके कोण, शिपाई कोण, क्लर्क कोण, वरिष्ठ क्लर्क कोण असेल किंवा सुपरवायझर जर असेल तर ते कोण किंवा त्या ठिकाणचा अधिकारी कोण हे ओळखणं सध्या तरी कठीण आहे. कारण का ओळखपत्र जे गळ्यामध्ये आपण वापरतो त्या प्रकारचे ओळखपत्र हे बंधनकारक असणं गरजेचं होतं आणि ते आता लवकरच ते अंमलात येणार आहे. प्रत्येकांना ते त्या कर्मचाऱ्यांना आपल्या नावाचं, आपल्या पदाचं उल्लेख असलेले ते ओळखपत्र गळ्यात घालणे किंवा दर्शनी खिशाला वगैरे लावणे हे क्रमप्राप्त ठरणार आहे. अर्थात ही परिस्थिती का आली याचं देखील इथं विवेचन करण्यासारखं वाटतं. मुळात शासकीय कार्यालय जे आहेत आपल्या संपूर्ण राज्यामध्ये, मग ती तालुका स्तरापासून ते जिल्हा स्तरापासून ते अगदी मंत्रालयापर्यंत जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या कार्यालयांच्या आसपासच्या भागामध्ये एजंटगिरी जी आहे ती बोकाळली आहे.
जिकडे तिकडे आपण एजंटचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. तहसील कार्यालयाच्या आवारात तरी प्रत्येक तहसील कार्यालयाच्या आवारात एजंटांचा सुळसुळाट आपल्याला पाहायला मिळतो. आणि हे एजंट जे आहेत ते नेमके एजंट आहेत की ते अधिकारी आहेत हे काही वेळा सर्वसामान्य व्यक्तीला किंवा माणसाला कळत नाही. ज्या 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 तालुक्याच्या ग्रामीण भागातून लोक जे कार्यालयीन कामासाठी ठराविक त्या कार्यालयांच्याकडे जात असतात कामाच्या या संदर्भात, तर त्या ठिकाणी सावज हेरून घेण्यासाठी काही एजंट अगदी टपून बसलेले असतात आणि मग त्यांच्या कामाचं स्वरूप बघून ते त्या कामाच्या मोबदल्यात इतके पैसे भरायला लागतील, इतके पैसे द्या, आम्ही करून आणतो, असं त्या ठिकाणी ऐकायला मिळतं. आणि मग जो सतत हेलपाटे मारण्याच्या ऐवजी एखाद्याला ते काम दिलं आणि सांगितल्या दिवशी ते आपल्याला काम होईल ह्या आशेने चिरमिऱ्या त्या ठिकाणी दिल्या जातात. आणि मग एजंट जे आहेत ते अर्थात एजंट जे आहेत ते देखील कुठल्या तरी अधिकाऱ्याला हाताशी धरूनच असतात आणि त्यामुळे त्या मग ती साखळी कशी असते ते सांगायची काही गरज नाही. आणि अशा प्रकारे ही साखळी अगदी मग त्या एखाद्या कार्यालयाच्या शिपायापासून ते वरिष्ठापर्यंत जे आहेत त्यांची नावं सांगून हे एजंट लोक कामासाठी आलेल्या लोकांना पिळू शकतात. आणि मग ते नेमकं त्या खोलात फारसं कोण आजपर्यंत जात नाही किंवा गेलेलं नाही किंवा यावर निर्बंध आणण्याचा देखील फारसा प्रयत्न झाला नाही. त्यामुळं आता या ओळखपत्रामुळे काय होईल की बाहेरचे एजंट वगैरे जे आहेत ते कुठल्याही खात्याचे अधिकारी किंवा कर्मचारी नाहीत हे स्पष्ट संबंधित काम घेऊन गेलेल्या व्यक्तीला कळू शकेल. त्यामुळे हा जो काम करू तो म्हणणारा जो आहे तो कुठला कर्मचारी किंवा अधिकारी नाही, तो एक एजंट आहे हे पटकन संबंधित व्यक्तीला कळू शकेल. दुसरी बाब म्हणजे हे एजंटांचे ज्या ज्या कार्यालयामध्ये एजंट जे आहेत ते मोठ्या प्रमाणात एजंट आहेत आणि ते एजंट सगळीकडेच एजंट असल्यामुळे काही वेळी जे प्रामाणिक अधिकारी असतात ते सरळ सरळ सांगतात की तुम्ही सरळ जे काम काय असेल ते आमच्याकडे या, डायरेक्ट आमच्याकडे या असं सांगतात. तर आम्हाला या मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच वेळा आम्हाला पाहायला मिळेल. अलीकडचं आपण उदाहरण इथं मला देऊसं वाटतं की आमच्या चंदगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील हे एक दिवस बोलता बोलता काय म्हटले की ज्यांची कामं आहेत त्यांनी सरळ माझ्याकडे यायचं, मला सरळ भेटायचं. तर हा जो त्यांच्या बोलण्याचा पारदर्शकताचा जो प्रमाण आहे ते आपल्याला तिथं पाहायला मिळालं. मग ते तिथं गेल्यानंतर पुढचं तो काय कामाचा निपटारा कशा प्रकारे असेल तो तो अधिकारी ते आपल्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून ते करून घेऊ शकतात. एकंदरीत असे जी काय अडचणी, ज्या समस्या प्रधान जे प्रश्न आहेत त्याचा निपटारा करण्यासाठी ते वेगवेगळ्या कार्यालयाकडे जातात, लोक जातात आणि त्या ठिकाणी मग अशी जी पिळवणूक आहे ती त्या या पद्धतीने थांबवू शकतात. त्यासाठी जे अधिकारी आहेत त्यांनी देखील तत्परता दाखवणे गरजेचं आहे. जे बाहेर दर्शनी भागावर फलक लोकांच्या निदर्शनास येण्यासारखे मोठे मोठे फलक देखील लावणे गरजेचं आहे की जे कार्यालय कामकाजासाठी जे नागरिक येतात त्या नागरिकांनी सरळ सरळ संबंधित टेबलला जाऊन भेटावे अशा प्रकारचे जर तिथं उल्लेख कदाचित केला असेल देखील फलक लावले असतात, सूचना वगैरे लावल्या असतात, पण त्याकडे फारसं कोणी बघत पण नाही आणि आपलं काम लवकर व्हावं हे आहे. पुन्हा संबंधित एखाद्या टेबलचे जे कर्मचारी असतात ते काम लवकर करून जर देत नसतील तर त्या कामासाठी आलेल्या व्यक्तीची हेलपाटे होतात. 4 दिवसांनी 8 दिवसांनी असं सांगितलं जातं. त्यावेळेला आल्यानंतर ते कर्मचारी किंवा अधिकारी जर कुठल्या तरी अन्य कामासाठी बाहेर गेले असेल तर त्या व्यक्तीला पुन्हा हेलपाटे त्याचे वाढतात आणि अशा प्रकारे कामाचा निपटारा लवकर होत नाही हे बऱ्याच वेळा आपल्याला पाहायला मिळतं. आणि काही कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांची अभाव पण आहे, म्हणजे संख्या पण कमी आहे. आता चंदगडचं आमच्या इथलं उदाहरण दिलं तर इथं जे मोजणी कार्यालय आहे जे त्या ठिकाणी म्हणजे जे भूमापन जे कार्यालय आहे त्या ठिकाणी कर्मचारी अगदीच कमी आहेत. त्यामुळे कामे मोजणीची कामे जी आहेत ती लवकर होत नाहीत आणि मग लोकांना हेलपाटे मारायला लागतात. त्या ठिकाणी मोजकेच कर्मचारी पाहायला मिळतात आणि बाकीचे सगळे टेबल मोकळे आहेत. ते बऱ्याच वेळा अधिकारी सांगतात की आमच्याकडे कर्मचारी कमी असल्यामुळं आम्हाला कामाचा निपटारा लवकर करता येत नाही आणि प्रतीक्षेत राहावं लागतं आहे की मोजणीच्या कामासाठी नागरिकांना. आणि अशा प्रकारे भरत्या ज्या आहेत त्या ज्या कार्यालयाला आवश्यक आहेत त्या ठिकाणी भरत्या होणे पण गरजेचे आहे, पण ते होत नाही. मात्र त्याचा परिणाम या वेगवेगळ्या प्रकारच्या कामावर होत आहे. अशी ही सर्वच जवळजवळ कार्यालयाची अवस्था आहे. प्रत्येक कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांचा अभाव आहे, म्हणजे कमी संख्या आहे कर्मचाऱ्यांची, त्यामुळे कामाचा निपटारा लवकर होत जरी नसला तरी देखील ही एजंटगिरी जी बोकाळली जात आहे सगळ्यात ठिकठिकाणी ती थांबणे गरजेचं आहे. आणि त्यासाठी काही निर्बंध पण लावणे गरजेचं आहे. नुसतं आता मुख्यमंत्र्यांनी सांगितले की ओळखपत्र आणि अनिर्वाय आहे, ते ओळखपत्र घातलं पाहिजे ते मान्य आहे, पण ओळखपत्र घातलं तर आणि ते प्रश्न सगळे सुटणार नाहीत हे तितकंच खरं आहे. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी जे एजंट लोक आहेत त्यांना थांबवणं गरजेचं आहे. आता आणखी एक उदाहरण देता येईल. तहसील कार्यालयामध्ये बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की इथं कॉम्प्युटरला काय नाही, रेंज नाही, म्हणजे नेट डाऊन आहे किंवा सर्व्हर डाऊन आहे, त्यामुळे इथं नेट चालत नाही, त्यासमोर बाहेर तिथं अमक्या ठिकाणी जा, तिथून ते काम करून आणा. मग हा काय प्रकार?
उदाहरणार्थ आमच्या चंदगडचंच इथं उदाहरण घ्यायला गेलं तर त्या ठिकाणी असं सांगितलं जातं, बऱ्याच वेळा लोक सांगतात, तक्रारदार लोक सांगतात की अमुक ठिकाणी जा, तिथून ते काम करून घ्या, इथं सर्व्हर डाऊन आहे. आता तिथं सर्व्हर डाऊन आहे आणि 50 ते 60 फुटाच्या अंतरावर असलेल्या ठिकाणी सर्व्हर चालू आहे. याचा काय अर्थ आहे ते तुम्ही समजून घ्या. म्हणजे ते ही लिंक कशी आहे बघा, तर तुमच्याकडं आम्ही काम पाठवून देतो, तुम्ही ते काम करून द्या, त्याच्यातले आणखी पर्सेंटेज आम्हाला द्या, असा त्याचा अर्थ काढू शकला जर कोणी काढला अर्थ तर तो वावगा ठरू नये, अशा शंकेला वाव मिळू शकतो. त्यामुळे हे जे शासकीय कामामध्ये जे अडथळे किंवा जाणीवपूर्वक होत असलेले अडथळे हे दुर्दैवाची बाब आहे. आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी केवळ हे ओळखपत्र गळ्यात घातलं किंवा शासकीय कामाचा निपटारा का होत नाही म्हणून एखादा सुज्ञ नागरिक जरी कार्यालयामध्ये जाऊन तो विचारू लागला अधिकाराने, तर त्याच्यावर शासकीय कामामध्ये हस्तक्षेप किंवा ढवळाढवळ केला या गुन्ह्याखाली त्याच्यावर कारवाई हा एक नवीन पायंडा आता निर्माण झाला आहे बऱ्याच वर्षापासून. आणि त्या आधारे जे खरोखर आपल्या कामासाठी जे येत असतात त्यांना काही वेळा काम लवकर होत नाही म्हणून शाब्दिक चकमकी देखील होऊ शकतात, होत असतात. आणि मग शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी या कार्यालयीन कामकाजामध्ये दबाव आणला किंवा हस्तक्षेप केला किंवा आणखी काय अशा गोष्टी ह्याच्या माध्यमातून कारवाईसाठी त्या व्यक्तीला हे करू शकतात. ह्या सर्व गोष्टी आहेत, यावर कशाप्रकारे निर्बंध लावता येईल, कामांचा निपटारा जो आहे तो होणे गरजेचे आहे. आता जे कामकाज करणारे जे कर्मचारी किंवा अधिकारी आहेत त्यांना ज्या ठिकाणी त्यांची नेमणूक आहे त्या ठिकाणी त्यांनी राहणे हे बंधनकारक आहे. म्हणजे त्यांचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणीच त्यांचं राहणं गरजेचं आहे असं स्पष्ट संकेत आहे. मात्र हा नियम धाब्यावर बसवला जातो. काही कर्मचारी आपल्या गावापासून लांबून येत असतात, अधिकारी लांबून येत असतात, ते चंदगडसारख्या ठिकाणी कार्यालयात येऊन पोहोचूपर्यंत म्हणजे जवळजवळ 10-11 वाजून गेलेले असतात. पुन्हा संध्याकाळी गाडी चुकते म्हणून जायचा मार्ग ते असतात, त्यामुळं ते पण लवकर जायसाठी धडपड करत असतात. 5 वाजले की हळूहळू टेबल आणि खुर्च्या मोकळ्या दिसू लागतात. आणि यासाठी जे अलीकडे जे हजेरीपत्र जे आहे, जे थम्स लावून जे कर्मचारी कार्यालयामध्ये प्रवेश करतो. ती पद्धत अस्तित्वात सर्वत्र असणे गरजेचे आहे. जर असेल, असणार कदाचित, आम्हाला तेवढं फारसं काय माहिती नाही, मात्र कुठं दर्शनी ठिकाणी असं ते मशीन लावलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. ते त्या इलेक्ट्रॉनिक मशीनला ते थम्स लावल्यानंतर त्याची एंट्री त्या ठिकाणी झाली बाबा, जाताना पण त्या ठिकाणी थम्स लावला म्हणजे अंगठा लावला तर अमुक वेळेला तो गेला बाबा, हे तिथं स्पष्ट होऊ शकतं. मात्र त्याकडे गांभीर्याने फारसं शासन पण पाहत नाही असं दिसतं आणि किंवा अधिकारी वर्ग पण पाहतो असं दिसत नाही. हे जे नियम आहेत, हे जसे शाळेमध्ये नियम आहेत, 11ला शाळा सुरू होते, संध्याकाळी 5ला शाळा सुटते, बेल होते. त्याच्यानंतर त्या दरम्यान शिक्षक अगोदर 11च्या अगोदर आलेले असतात, 5 वाजले की ते जातात. हा एक नियम आहे. तशा प्रकारे शासकीय कार्यालय असू देखील हा नियम जो आहे तो कठोरपणे पाळण्यासाठी जे अधिकारी वर्ग आहे त्यांनी जबाबदारी घेणे गरजेचे आहे. नुसताच ओळखपत्र गळ्यात घातलं ते ह्याच्यावर बंधन जे घातलेलं आहे या 2 दिवसामध्ये जाहीर झालं आहे ते त्याप्रमाणे इतरही बाबतीत लक्ष घालणे गरजेचे आहे. आणि जे अधिकारी आहेत किंवा जे कर्मचारी आहेत ते खऱ्या अर्थानं ते जनतेचे सेवक आहेत, म्हणजे ते नोकर आहेत. त्यामुळं त्यांनी त्यांना दिलेली कामं आहेत त्यांनी करणे गरजेचं आहे. तर त्या अधिकारवाणीने एखाद्याचं काम अडवून ठेवणे किंवा एखाद्याला त्रास, एखाद्या व्यक्तीला, येणाऱ्या व्यक्तीला त्रास देणे, त्याच्याकडून काहीतरी अपेक्षा करणे, ह्या सर्व गोष्टी आहेत, ह्या नियमबाह्य आहेत आणि यावर सुद्धा निर्बंध आणणे गरजेचं आहे. आणि यासाठी कोणत्या प्रकारे शासन पाऊल उचलतं याकडे देखील तमाम नागरिकांचे लक्ष असले किंवा आतुरतेने वाट पाहतात तरी वावगं ठरू नये. यासाठी मुख्यमंत्र्यांनी खरं तर या जनतेच्या सोयीसाठी किंवा सेवेसाठी जे नोकर वर्ग, अधिकारी वर्ग जे आहेत ते कामासाठी नेमले आहेत आणि त्यांनी काम ते केल्यानंतर त्यांना त्या कामाचा मोबदला महिन्याकाठी मिळत असतो. आणि तो मोबदला आता मला वाटतं पगाराचे जे आकडा जो आहे तो फुगलेला आहे, फुगीर आहे. हे असताना देखील पुन्हा बाहेरून काहीतरी मिळावी किंवा मिळेल याच्या अपेक्षेत जर अशा प्रकारे कामासाठी ही एजंटगिरीच्या माध्यमातून अशी कामे होऊ लागली तर ते ओळखपत्र गळ्यात घालून देखील त्याचा काय उपयोग असं देखील इथं म्हटलं तरी वावगं ठरू नये. एकंदरीत शासनाने पारदर्शकता शासकीय कामामध्ये आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नुकताच काही लोक त्यांचे जे काही काम आहे, कुठलंही काम असो, त्याचा निपटारा होणे गरजेचं आहे आणि नाहीतर ह्या तक्रारी नागरिकातून पुन्हा वाढू शकतात. एकंदरीत जो कामाचा निपटारा वेळेत आणि व्यवस्थित व्हावा यासाठी शासनाचे जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नाला खीळ बसू नये एवढं इथे सांगायचं वाटते. थांबूया आपण. धन्यवाद.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.